महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील नाथ निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला ठाकरे गटाचे माजी खासदार rajan vichare, मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. या बैठकीत ठाण्यातील वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, डम्पिंग आणि मेट्रोमुळे निर्माण झालेल्या नागरी समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. ही बैठक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जितेंद्र आव्हाड यांनी स्वतः या बैठकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत ठाण्यातील समस्यांवर चर्चा झाल्याचं सांगितले. त्यामुळे ही बैठक महायुती विरुद्ध विरोधी पक्षांच्या एकजुटीचं पहिलं पाऊल आहे का? मनसे आणि महाविकास आघाडी यांच्यात युती होण्याची खरंच शक्यता आहे का? पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. Thane शहर गेल्या काही वर्षांपासून राजकीय दृष्टिकोनातून सतत चर्चेत आहे. महायुतीच्या सत्तेखाली ठाण्यातील अनेक नागरी समस्या गंभीर बनल्यात. वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, डम्पिंग ग्राउंड आणि मेट्रो प्रकल्पामुळे उद्भवणाऱ्या समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील विरोधी पक्ष एकत्र येताना दिसले. जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी झालेली बैठक याच दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या बैठकीत महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यासह मनसेचे नेतेही उपस्थित होते आणि त्यामुळेच या बैठकीने ठाण्याच्या राजकारणात नवं समीकरण निर्माण होण्याची शक्यता वाढली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टनुसार या बैठकीत ठाण्यातील प्रमुख नागरी समस्यांवर तासभर चर्चा झाली. वाहतूक कोंडी हा ठाणेकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मेट्रो आणि रस्ते प्रकल्पांमुळे ही समस्या अधिकच गंभीर बनली आहे. याशिवाय पाणी टंचाई आणि डम्पिंग ग्राउंडमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या बैठकीत उपस्थित नेत्यांनी या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज व्यक्त केली. विशेष म्हणजे मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांची उपस्थिती या बैठकीला वेगळं महत्त्व प्राप्त करून देते. मनसे आणि महाविकास आघाडी यांच्यातील ही जवळीक आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून राजकीय विश्लेषकांचं लक्ष वेधून घेते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष ठाण्यात कायमच प्रभावी राहिलाय. ठाणे हा मनसेचा बालेकिल्ला मानला जातो. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी यापूर्वी अनेकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्रपणे लढण्याची भूमिका घेतली आहे. मात्र या बैठकीनंतर मनसे आणि महाविकास आघाडी यांच्यात युती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर ही युती प्रत्यक्षात आली तर ठाण्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलू शकतात. मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि महाविकास आघाडीची राजकीय ताकद एकत्र आल्यास महायुतीला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाण्याच्या राजकारणात महत्त्वाच्या ठरणार आहेत. या बैठकीत चर्चा झालेल्या मुद्द्यांवर आधारित विरोधी पक्ष मोर्चा काढण्याची शक्यता आहे. ठाण्यातील नागरी समस्यांवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि जनतेत जागृती निर्माण करण्यासाठी हे पाऊल उचललं जाऊ शकतं. याशिवाय विरोधी पक्षांनी एकत्र येऊन निवडणुकीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ही एकजूट अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. जर महाविकास आघाडी आणि मनसे यांच्यात युती झाली तर ठाण्यातील महायुतीला निवडणुकीत कडवं आव्हान मिळेल. ठाणे महानगरपालिकेवर सध्या शिवसेना शिंदे गट आणि भाजपाचं वर्चस्व आहे. मात्र विरोधी पक्षांची एकजूट आणि मनसेचा पाठिंबा यामुळे या निवडणुकीत चुरस निर्माण होऊ शकते. ठाण्यातील जनता नागरी समस्यांमुळे त्रस्त आहे आणि ही एकजूट त्यांच्या असंतोषाला आवाज देऊ शकते. आगामी निवडणुकीत ही युती प्रत्यक्षात येईल का आणि ठाण्याचं राजकीय चित्र कसं बदलेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.